हिरो मोटोकॉर्प कंपनीमध्ये. आणि आजचा जो सेवापूर्ती सोहळा आहे, खरंच मामासाहेबांकडे बघून वाटत नाही की त्यांचं आज रिटायरमेंट आहे, कारण की त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज त्यांच्याकडे बघून अजूनही वाटतं की अजून ते कमीत कमी 10 ते 15 वर्ष सहज करू शकतात. कारण की त्यांच्या म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं, एक गोष्ट आठवते, एक इच्छाशक्ती, एक म्हणतात ना जगण्यासाठी एक इच्छाशक्ती पाहिजे. तर कोविड पिरियडमधलं, कोरोनामधलं एक गोष्ट आठवते, ज्यावेळेस आम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करायचो आणि ती जी कोविडची परिस्थिती होती हॉस्पिटलमधली, ते आम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवायचे असे सध्या. तर मला हे कळत नाही ते 75 दिवस असताना आणि एवढा म्हणजे जसं बोलून आता एक गोष्ट, त्यांच्या समोरचे एक दोन पेशंट एक्सपायर झालेले होते, पण तरी पण हे आम्हाला सांगायचे की मी सगळं ओके, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. याच्यावर एक माणसाचं कळतं की एक इच्छाशक्ती आहे, की एक समाधान आहे की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि मी सगळं ओके. आणि दुसरी एक गोष्ट त्यांच्याबद्दल मला बोलावं वाटते की त्यांचं एक टाईम मॅनेजमेंट, की कधी पण त्यांच्यासोबत कधी गेलो की अर्धा तास अगोदर, ते भले का काही हो, पण एक टाईम मॅनेजमेंट गोष्ट म्हणतो ना की प्रत्येकाचं कोणी समजा अब्दुल कलाम हो की सचिन तेंडुलकर, प्रत्येकाला कोणी रोल मॉडेल मानतो. पण माझं एक स्वतःचं एक मत आहे की आपल्या घरचेच मंडळी असतात की त्यांना आपण रोल मॉडेल मानू शकतो. त्यांच्याकडे बघितलं तर वाटतं की एक इच्छाशक्ती आहे. कोविड पिरियडमध्ये आपण शिकू शकतो की ठीक आहे आजार कोणा येऊ नये, पण एक इच्छाशक्ती त्यांच्याकडून आपण शिकू शकतो. एकदा त्यांना कधी आजारी बी कधी बघितलं नाही आहे आणि एक हसरा चेहरा, आणि आजही त्यांच्याकडे बघून वाटतं की रिटायर म्हणजे ठीक आहे एजनुसार वाटतंय, पण त्यांच्याकडे बघून वाटत नाही. मला एक छोटीशी कविता त्यांच्यावर करावं वाटते. मी एवढा परफेक्ट नाही कवितामध्ये, पण एक छोटीशी कविता केली त्यांच्यावरती. मामासाहेब आणि बाबासाहेब, ज्यांची नावाची सुरुवातच आहे बाबा या प्रेमळ शब्दाने, ज्यांची नावाची सुरुवातच आहे बाबा या प्रेमळ शब्दाने, नशिबान आहोत आम्ही असे जणू सांगावे वाटे अभिमानाने. कठीण प्रसंगातून लिलिया वाट काढून चालावे, कठीण प्रसंगातून लिलिया वाट काढून चालावे, स्वतःच्या अनुभवातून सर्वांना न सांगताच कळवावे. मी अजून विद्यार्थी आहे असे ज्यांचे मनी विचार, मी अजून विद्यार्थी आहे असे ज्यांचे मनी विचार, अनुभवतो आम्ही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आविष्कार. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी याचे उत्तम उदाहरण आहे सर्वांच्या ध्यानी. हसरा चेहरा आणि निरागस व्यक्तिमत्व, हसरा चेहरा आणि निरागस व्यक्तिमत्व, जणू भगवंताने दिला आहे याचे जणू त्यांना स्वामित्व. कर्म हीच पूजा असे त्यांचे धोरण, कर्म हीच पूजा असे त्यांचे धोरण, हेच जीवनाचे त्यांचे आम्हास उत्तम उदाहरण. चांगले कर्म करीत राहणे ईश्वराच्या नामस्मरणाने, चांगले कर्म करीत राहणे ईश्वराच्या नामस्मरणाने, जणू सांगतात ते त्यांच्या प्रेमळ आचरणाने. एवढंच बोलून.